सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर या पुस्तकाचं प्रकाशन आणि हा सोहळा पिंपरी चिंचवड या भागामध्ये दहा हजार लोकांमध्ये करावा अशी विजय शिंदे असतील, त्याचबरोबर शत्रुघ्न काटे असतील, गोरखे साहेब असतील, या सगळ्यांची खरं तर कल्पना होती. परंतु त्यांना मी विनंती केली की कंटिन्यू प्रदेशावरती काही ना काहीतरी वेगवेगळ्या भागातून येणारी सर्व पदाधिकारी आणि यांना सध्या वेळ दिलेला असल्यामुळे वेळ न दवडता आपण त्याचं प्रकाशन हे पार्टी कार्यालयामध्ये करू, म्हणून मी या सगळ्यांचं खरं तर एवढं चांगलं कॉफी टेबल बुक की ज्याचा चांगल्या पद्धतीने मोठा सोहळा करायचा होता, छोटेखानी पन्नास जणांमध्ये आपण हा कार्यक्रम करावा ही विनंती विजय शिंदे, त्यांचा परिवार, शत्रुघ्न काटे आणि या सगळ्यांनी मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खरं तर एखाद्या मोठ्या व्यक्तिमत्वाला एखाद्या छोट्याशा पुस्तकामध्ये एकत्र कॉफी टेबल बुक म्हणून करणं हे योग्य की अयोग्य याचं उत्तर आहे की ते अयोग्य. देवेंद्रजी यांच्याबरोबर पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांच्या जीवनामधील असणारे अनेक प्रसंग आणि त्या सगळ्या प्रसंगाला एक निर्भीड कार्यकर्ता कशा पद्धतीने एक संघर्षमय जीवन ज्याला म्हणतात ते संघर्षमय जीवन असं जीवन असणारे देवेंद्रजी आणि त्यांच्या जीवनाला वेगवेगळ्या असणाऱ्या छटा आहेत आणि या छटांना नेमक्या पुस्तकाच्या थोड्या पानांमध्ये समाविष्ट करणं हे तसं फार अवघड आहे. परंतु तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक त्या सवंगड्याला असं वाटत असतं की त्याच्या नजरेने तो कसा वाटतो. आणि विजय शिंदेजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इन्फ्रा मॅन ज्याला म्हणतात, डेव्हलपमेंट या विचारावरती विचार करून की त्यांनी केलेली महाराष्ट्राला महाराष्ट्राला गती देण्याचं जे काम केलं की महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वात थांबणार नाही हे जे त्यांना वाटतं आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी या कॉफी टेबल बुकमध्ये त्यांनी एकत्रित करण्याचा एक चांगला प्रयत्न ज्याला म्हणतात तो चांगला प्रयत्न त्यांनी त्यांच्याबरोबर असणारी सखी प्रकाशन असेल, या सगळ्यांनी मिळून त्यांची असणारी फाउंडेशन असेल, या सगळ्यांनी मिळून केला आहे. मी त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयातून त्यांना केलेल्या मदतीचं मी खरं तर कौतुक करतो. देवेंद्रजींबद्दल काय म्हणावं, ध्येयवादी देवेंद्रजी जेव्हा म्हणतो आपण तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एखादा व्यक्ती एखाद्या विषयाला धरून ध्येयाच्या दिशेने झपाटून जाणं, स्वामी विवेकानंदांनी नेहमी असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तरुणाने कसं वागावं, त्याचं जीवन हे कसं असावं याबद्दल जेव्हा ते म्हणतात त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की प्रत्येक तरुणाने त्याच्या जीवनामध्ये कोणतं ना कोणतं तरी एखादं ध्येय हे निश्चित करायला हवं. आणि ज्या वेळेला एखादा तरुण हा ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये एखादं ध्येय ज्यावेळेला निश्चित करतो आणि त्या ध्येयाच्या दिशेने झपाटून जाऊन काम करायला सुरुवात करतो, त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या तरुणाला जे आवश्यक आहे, देशाला जे आवश्यक आहे ते घडवण्यासाठी त्याचं सर्वात मोठं योगदान त्या दिशेने होत आहे हे लक्षात येतं. त्यामुळे ध्येयवादी देवेंद्रजी ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला त्यांनी त्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थाने असा विचार करून एक साचा तयार करून ठेवला आहे. मला माझं जीवन जे आहे ते माझं जीवन येणाऱ्या काळामध्ये राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः, स्वतःच्या कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता स्वतःबद्दल मी माझ्या जीवनामध्ये पूर्णच्या पूर्ण पक्ष आणि पक्षाच्या असणाऱ्या विचारधारेसाठी माझं जीवन हे समर्पित करेन अशा भावनेतून देवेंद्रजी सातत्याने वर्षानुवर्ष म्हणजे त्यांचं जीवन त्यांचं असणारं बालपण असेल, त्या बालपणामध्ये त्यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती त्यांच्या आलेले आघात असतील, वडिलांचं छत्र हे लहानपणीच निघून गेलं, परंतु तरीसुद्धा आपलं शिक्षण पूर्ण करून त्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने विचारधारेला सर्वस्व मानून मग ते तेव्हापासूनची असणारं अयोध्याचं असणारं आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टी, कारसेवक म्हणून त्यांची असणारी भूमिका असेल, या सगळ्या गोष्टी करत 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 हे व्यक्तिमत्व जसं घडत गेलं याचे वेगवेगळे ध्येय काय, तर त्यांनी विचार केला त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या वडिलांचं छत्र हे ज्या विषयासाठी त्यांना ज्या कर्करोगाने त्यांच्या वडिलांचं जेव्हा निधन झालं त्यावेळेला त्यांच्या जीवनामध्ये ज्या हाल अपेष्टा, मुंबईमध्ये प्रवास, या सगळ्या गोष्टी त्यांनी जेव्हा पाहिल्या, यातना जेव्हा त्यांनी पाहिल्या, तेव्हा मनामध्ये छोट्या वयामध्ये विचार केला की मला आयुष्यामध्ये कधीतरी कधीतरी या यातना यासाठी काहीतरी करावं लागेल आणि म्हणून देशामधलं सर्वात मोठं रुग्णालय कॅन्सर पेशंटसाठी करण्याचं ध्येय ठेवून चालणारे असे देवेंद्रजी त्यांनी ते नागपूरला केलं. एक गोष्ट लक्षात घ्या, छोट्या वयामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला महाराष्ट्र कुठे न्यायचा आहे, एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्यांनी महापौर म्हणून काम करत असताना त्यांची छबी ही त्यांनी पूर्ण देशभरामध्ये महापौर कसा असावा या पद्धतीने तयार केली. त्यांनी आमदार म्हणून काम करत असताना सुद्धा एखादा छोटासा आमदार, एका मतदारसंघातला आमदार, की तो आमदार विरोधात जरी असेल तरी सुद्धा एक वेगळा अभ्यासपूर्ण आणि विरोधकांना एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण, ते जेव्हा बोलायचे तेव्हा सभागृहामध्ये ते काय बोलतायत, किती अभ्यासपूर्ण बोलतायत याचा विचार करणारे विरोधक सुद्धा समोर असायचे. या सगळ्या गोष्टी पाहत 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 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम, या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला आपल्यावरती, आपल्या विचारधारेवरती ज्या वेळेला आघात झाला त्यावेळेला विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी केलेलं काम हे मुख्यमंत्री असतानापेक्षा किती उजवं होतं हेही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. त्यामुळे वेगवेगळ्या भूमिका आणि त्या भूमिकांमधून आपली विचारधारा या विचारधारेला एक वेगळ्या दिशेला नेण्याचं काम आणि त्याचबरोबर तुम्हा आम्हा सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन या महाराष्ट्रामध्ये आपली विचारधारा एक चांगली विचारधारा आहे हे पटवून देण्याचं काम हे सातत्याने ते करत राहिलेत. त्यामुळे त्यांच्या जीवनामधील असणारे अनेक प्रसंग असतील की त्या प्रसंगांना एक वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे त्यामधला पहिला पाठ हा विजय शिंदे यांनी केला आहे. माझी शत्रुघ्नजींना पण विनंती आहे, जरा दहा बारा पाठ आपल्याला करावे लागतील, ते नक्कीच पिंपरी चिंचवड यामध्ये नक्कीच योगदान करेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी डोंबिवली शहरातला आमदार आहे अमित गोरखेजी, आणि मी एका डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार या मासिकाचा संपादक आहे. ही सुद्धा माझी ओळख आहे. त्यामुळे ही ओळखसुद्धा कधीतरी तुम्ही सांगत जा. हे प्रकाशनाच्या कार्यक्रमाला जेव्हा त्यांनी मला सांगितलं त्यावेळेला मी ती ओळख सांगणं गरजेचं होतं, म्हणून याला कानात सांगितलं की बाबा बोला ती गडकरी साहेबांनी बावनकुळेंसाठी सांगितलेली ओळख होती. वेगवेगळ्या ओळखी आहेत. शत्रुघ्नला विचारलं ना तर शत्रुघ्न दुसरी तिसरी ओळख पण सांगेल. त्यामुळे अशा सगळ्यांच्या वेगवेगळ्या ओळखी आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनातल्या वेगवेगळ्या छटा आहेत. त्या सगळ्यांचं खरं तर या कॉफी टेबल बुकने एक वेगळं असा एक मला वाटतं अध्याय सुरू केला आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्ता की जो देवेंद्रजींकडे पाहतो, देवेंद्रजी यांना आयडियल समजतो, त्याने त्याच्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा त्यांना त्याने देवेंद्रजींना जसं पाहिलं आहे, मला असं वाटतं असे हजारो कार्यकर्ते हे स्वतः देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये असे कॉफी टेबल बुक करतील आणि त्याचा एक वेगळा विक्रमही प्रस्थापित होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.